समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सण दिवाळीचा आनंददायी क्षणांचा, नात्यातील आपुलकीचा उत्सव हा दिव्यांचा. आमच्या असंख्य ग्राहकांना, हितचिंतकांना व ग्रामस्थांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक सौ Deepali Jaywant Suryavanshi, proprietor, Varad Vinayak HP gas agency, Ankalkhop. Jaywant Anandrao Suryavanshi, जिल्हा अध्यक्ष, महाराष्ट्र नाभिक महामंडळ, मुंबई शाखा, सांगली. तसेच वरद विनायक HP gas एजन्सीचे सर्व कर्मचारी व सूर्यवंशी परिवार, अंकलखोप, तालुका पलूस, जिल्हा सांगली. स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या वतीने क्रांती अग्रणी GD बापू लाड सहकारी साखर कारखाना कुंडल या कारखान्याचे चेअरमन शरद लाड व सोनहिरा सहकारी कारखान्याचे कार्यकारी संचालक शरद कदम यांना स्वाभिमानी शेतकरी संस्थापक अध्यक्ष माजी खासदार राजू शेट्टी यांनी 24व्या ऊस परिषदेमध्ये सर्व शेतकऱ्यांनी मागणी केल्याप्रमाणे ऊसाला पहिली उचल विना कपात ३,751 रुपये व हंगामातील गाळप झालेल्या ऊसाला 200 रुपयाचा हप्ता देण्यात यावा, त्याशिवाय कारखाने सुरू करू नये अशा आशयाचे निवेदन देण्यात आले. साखर कारखान्याचा गळीत हंगाम तोंडावर आलेला आहे. गेल्या वर्षभरात साखर व उपपदार्थांना चांगलाच दर मिळालेला आहे. वर्षभरातील साखरेची सरासरी काढल्यास 3,800 रुपये क्विंटलने विक्री झालेली आहे. Ethanol, bagasse, molasses, pressmud, alcohol यासह इतर उपपदार्थांनाही चांगला भाव मिळाला असून गेल्या वर्षभरात भाव स्थिर होते. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना गेल्या 4 ते 5 वर्षात 3,000 ते 3,100 पर्यंत मिळाले आहेत. गेल्या 5 वर्षात केंद्र सरकारने वाढवलेल्या FRPचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांना कोणताच लाभ झालेला नाही. साखर व उपपदार्थ विक्रीतून आलेल्या पैशामधून साखर कारखान्यांचा प्रक्रिया खर्च, तोडणी, वाहतूक व व्याजाची रक्कम वजा जाता अजूनही कारखान्यांकडे पैसे शिल्लक राहिले असून प्रति टन 200 रुपयांचा दुसरा हप्ता देणे सहज शक्य आहे. त्याबरोबरच चालू गळीत हंगामामध्ये 3,751 रुपये दर देणे सहज शक्य आहे. आपल्या कारखान्याकडून तोडणी वाहतूक प्रतिटन कपात केली जात आहे. वास्तविक पाहता 25 किलोमीटर परिघामध्ये आपल्या साखर कारखान्यास मुबलक ऊस असल्यानेच आपल्या कारखान्यास वाढीव गाळपास शासनाने मान्यता दिली आहे. यामुळे आपल्या कारखान्याने 25 किलोमीटर करिता असणारी प्रतिटन 750 रुपये तोडणी वाहतूक इतकीच कपात करणे गरजेचे आहे.
आपल्या कारखान्याकडून कार्यक्षेत्राबाहेरील 50 ते 100 किलोमीटर अंतरावरून ऊस वाहतूक करून लुबाडणूक केली जात आहे व वाढीव तोडणी वाहतुकीचा प्रतिटन 100 रुपयांपासून ते 300 रुपयांचा अतिरिक्त खर्च शेतकऱ्यांच्यावर पडू लागला आहे. यामुळे यावर्षी 25 किलोमीटरचीच तोडणी वाहतूक कारखान्याकडून कपात करण्यात यावी. याबाबत आपणाकडून कार्यवाही न झाल्यास स्वाभिमानीच्या 24व्या ऊस परिषदेत ठरल्याप्रमाणे 11 नोव्हेंबर नंतर तीव्र आंदोलन करण्यात येईल, याची नोंद घ्यावी असे या निवेदनात नमूद करण्यात आले असल्याची माहिती स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिली आहे. यावेळी स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष सूर्यकांत मोरे, बाळासो शिंदे, धन्यकुमार पाटील, मनोहर पाटील, राजेंद्र माने, रोहित पाटील, बाळासाहेब जाधव, बटूदादा फाळके, अजमुद्दीन मुजावर, अशोक पवार, अप्पासो महाडिक, अक्षय सूर्यवंशी, जयदीप यादव उपस्थित होते.
संघटनेचे नेते यांनी 24व्या ऊस परिषदेमध्ये ऊसाला पहिली उचल ही 3751 रुपये विनाकपात मिळावी, तसेच गतवर्षी गाळप झालेल्या ऊसाला प्रतिटन 200 रुपये मिळावे ही मागणी केलेली होती आणि त्यास लाखो शेतकऱ्यांनी पाठिंबा दर्शवला होता. कारण गतवर्षी साखरेचे भाव तसेच उपपदार्थ म्हणून कारखान्यांना मिळणारा नफा हे सर्व बघता ही मागणी योग्य आहे आणि ती द्यावी. त्यासाठी साखर कारखानदारांना 10 नोव्हेंबर अखेर मुदत दिलेली आहे. हे साखर कारखानदार स्वाभिमानी शेतकरी संघटनेवर आरोप करत होते की आमचा ऊस तोडणी हंगाम चालू झाला की हे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते व कार्यकर्ते हे आंदोलन करत असतात, परंतु यावर्षी आम्ही पहिल्यांदाच राजू शेट्टी साहेबांनी एक महिना पहिल्यांदा यांना इशारा दिलेला आहे आणि दराची मागणी करताना देखील त्या ठिकाणी अगदी योग्य व माफक अशी केलेली आहे. आज त्या आशयाचे निवेदन आम्ही क्रांती कारखान्याचे चेअरमन शरदभाऊ लाड तसेच सोनेरा सहकार कारखान्याचे MD Kadam साहेब यांना दिलेलं आहे आणि आमच्या ज्या ऊस परिषदेमधील ज्या मागण्या आहेत त्या रास्त व स्वस्त मागण्या ह्या त्यांच्यासमोर ठेवलेल्या आहेत आणि त्यांनी मॅनेजमेंटसमोर हा चर्चा करून योग्य तो निर्णय आम्ही घेऊ असं आश्वासित केलेला आहे.
शेतकरी संघटनेचा एकच गट्टी.
राजू शेट्टी.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.